नमस्कार सर्वांना, मानाचा जय शिवराय. आपण बघत आहात YouTube चॅनल ज्याचं नाव आहे रोखठोक खालापूर News आणि मी तेजस देशमुख. व्हिडिओमध्ये जो समोर जो रस्ता दिसत आहे, हा रस्ता नसून धुळीची खाण झाली आहे. खड्डे इतके मोठे आहेत की रस्ता पूर्णपणे मातीचा ढीग बनला आहे. या रस्त्यावरून जाताना प्रत्येक गाडीसोबत धुळीचे लोड उडतात आणि धूळ आमच्या नाकातोंडात जात आहे. श्वास गुदमरत आहे. नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे आणि अनेक आजारांना आम्हाला सामोरे जावं लागत आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग फक्त दिखावा म्हणून तात्पुरते खड्डे भरते, पण ते 2 दिवसात खड्डे आहेत तसे स्वरूपात उखडले जातात. आम्ही नागरिकांनी आता सहनशक्तीची सीमा ओलांडली आहे. त्यामुळे आमदार साहेब, एक दमदार लोकप्रतिनिधी म्हणून या रस्त्याकडे त्वरित लक्ष द्या. आम्हाला मोकळा श्वास घेऊ द्या. स्वच्छ श्वास घेण्यासाठी या रस्त्याला लवकरात लवकर मंजुरी मिळवून द्यावी, ही हात जोडून आपणास विनंती आहे. कारण जो समोरील जो वाहन जातो तो जोरात, तो इतक्या जोरात जातो तर मागून जो बाईकस्वार किंवा चालत जाणारा माणूस अक्षरशः धुळीने भरला जातो आणि ती धूळ पूर्ण शरीराच्या आत गेली जाते. त्याने श्वास घ्यायला त्रास होत आहे. आम्हाला यातून सुटका करावी आमदार साहेब. सार्वजनिक बांधकाम विभाग यांना आपण आदेश द्यावे व काम लवकरात लवकर मंजूर करून घ्यावे. कारण त्या रस्त्याला रस्ता नसून खड्डे इतके प्रचंड झालेले आहेत की मोठमोठे अपघात घडण्याची शक्यता खड्ड्यांमुळे निर्माण झालेली आहे. छोटे अपघात तर रोज होतातच, त्याने संपूर्ण शरीरालाही त्रास होतोय, वाहनांना मेंटेनन्स निघतोय. तर आपण एक आमदार म्हणून, एक तालुक्याचे प्रतिनिधी म्हणून या रस्त्याकडे लक्ष द्यावे, इतकीच विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.